चेन्नई सुपर किंग्ज संघानं आयपीएल 2025च्या उर्वरित हंगामासाठी जखमी ऋतुराज गायकवाडच्या जागी 17 वर्षीय आयुष म्हात्रेला संघात सामील केलंय. rajasthan royals विरुद्धच्या सीएसके सामन्यात ऋतुराजच्या कोपऱ्याला दुखापत झाली होती. ही दुखापत गंभीर असल्याने तो आता या स्पर्धेतून बाहेर पडलाय. त्याच्या जागी आता आयुष म्हात्रे मैदानात उतरणार आहे. आयुष म्हात्रे याचा जन्म मुंबईत 16 जुलै 2007 रोजी झाला. त्याने आपल्यातील प्रतिभेच्या जोरावर प्रथम श्रेणी सामन्यात चांगली कामगिरी केली आहे. तो उजव्या हाताचा सलामीवीर फलंदाज आहे. एवढंच नाही तर तो ऑफ स्पिनरही आहे. आयुष म्हात्रेने ऑक्टोबर 2024 मध्ये भारत विरुद्ध इराणी कप दरम्यान मुंबईसाठी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्याच्या देशांतर्गत टेस्ट रेकॉर्डही प्रभावी आहे. आयुष म्हात्रेची कामगिरी ही दमदार आहे. आयुषने प्रथम श्रेणीत 9 सामने खेळताना 31.50च्या सरासरीने 504 धावा केल्या आहेत. त्यात 2 शतकांसह 176 ही त्याची सर्वोच्च धावसंख्या राहिली आहे. लिस्ट ए मध्ये त्याने 7 सामने खेळले असून 65.42च्या सरासरीने 458 धावा त्याने केल्या आहेत. तेथेही त्याच्या नावावर 2 शतकं आहे. विजय हजारे ट्रॉफी सामन्यात आयुष म्हात्रेने 117 चेंडूत 181 धावांची खेळी केली आहे. याबरोबरच आयुष म्हात्रेने अंडर 19 प्रतिभा दाखवली आहे.